हे जे आहे याला ढेंचा असं म्हणतात, ग्रीन फर्टिलायझर असं म्हणतात इंग्लिशमध्ये. हरित खत, ताग म्हणतो की नाही, हा तागापेक्षा जास्त पॉवरफुल असतो ढेंचा.
हां सर.
हे पीक जर केलं याचं खत तयार होतं मोठ्या प्रमाणात. याला फ्लावरिंग मध्ये आल्यावर याला गाडायचं असतं, याचा नियम असा असतो. जास्तीत जास्त न्यूट्रिशन लेवल असतं, त्याच्यापेक्षा अगोदर बी उपयोगाचं नाही, नंतर बी उपयोगाचं.
आणि
याला सगळे ज्वारीचे दाणे लागले बघा. ही ज्वारी सगळ्यात महाग असते बरं का, आहे ना? असं वाटतंय की हिला गोचीड झाले की काय असं, म्हणजे नेमॅटोड सारख्या काय दिसतंय गाठी. पण ही जी गाठ आहे ही तुम्ही धरून हाताने सहज अशी काढू शकता. हे बघा, या गाठी तुम्ही अशा हाताने बघा काय झालं, सगळ्या निघाल्या.
निघतात.
हे तुम्ही जे बाजारामधून खतं आणता त्यासारखं दिसतंय बघा, दिसताना फार सुंदर आहे बघा. याला बघूनच शास्त्रज्ञांना कल्पना सुचली खतं बनवायची. दिसतंय ना तुमच्या सुपर फॉस्फेट डीएपी सारखं दिसतंय.
हो सर.
याला रायझोबॅक्टेरियमच्या गाठी असं म्हणतात. त्याच्यामध्ये रायझोबॅक्टेरियमचे करोडो जीवाणू आहे. ह्या झाडाला हवेतलं जे नायट्रोजन आहे एनओ थ्री करून देतात, नायट्रेट स्वरूपामध्ये रूपांतरित करून देतात. ह्या गाठी ह्याच्यामध्ये ज्या बॅक्टेरिया असतात त्या हवेतलं नायट्रोजन तुमच्या झाडाला देतात. नायट्रोजन झाडाला नॅचरल मिळाला तर त्याचा साईड इफेक्ट होत नाही.
नाही.
आणि तुम्ही जर युरियातून दिला तर त्याचा काय होतो Side effect.
होतं.
साधी सोपी गोष्ट आहे, ऊसाचा रस किती पण प्या साईड इफेक्ट नाही होणार.
बरं.
त्याच ऊसापासून बनलेली साखर खा, लगेच डायबिटीज होईल किंवा तुम्हाला त्या दिवशी सुस्ती येईल. जास्त जर गोड पदार्थ खाला तर माणसाला सुस्ती येते. का बरं? तो मेंदूला काय करतो, पॅरालाइज करते जास्त साखर. आणि म्हणून ह्या गाठी आहेत ह्या अत्यंत महत्वाच्या आहेत. आज शेतकऱ्यांनी केमिकल टाकून या गाठी काय केल्या, संपून टाकल्या. तुमच्या जमिनीमध्ये का बरं येत आहे? कारण तुम्ही बघा एवढ्या गाठी आपण मी तर पाहिल्या नाही का आजपर्यंत कुठे. म्हणजे एवढ्या गाठी येणं म्हणजे एक चमत्कार आहे.
आणि ह्याच्यामध्ये सर गांडूळ इतके आहेत, मोठं गवत काढलं ना असे म्हणजे वरती येतात.
शिदड लांब लांब, बरोबर आहे.
हां, लांब लांब. हां, भरपूर आहे, भरपूर आहे सर.
म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये मित्रजीव काय आहे, भरपूर आहे, भरपूर आहे. का? कारण तुम्ही मित्रांसाठी जेवण देता.